आज स्वराज्य पक्ष नवी मुंबईच्या तर्फे या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. गेली एक वर्ष स्वराज्य पक्षाचे सर्व पदाधिकारी पत्रव्यवहार करून कोणत्याही प्रकारची जाग या नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना येत नाहीये. या अनुषंगाने आम्ही हे आमरण उपोषण पुकारलेलं आहे. आमच्या मागण्या या ग्राह्य आहेत. महाराष्ट्र शासनाने घालून दिलेला जी जी आर त्यानुसार आम्ही मागणी करत आहोत की ज्या अनधिकृत शाळा या नवी मुंबईमध्ये आहेत त्या अनधिकृत शाळा बंद झाल्या पाहिजेत, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि त्यानुसार विद्यार्थ्यांची आणि पालकांची जी गैरसोय होते त्या त्याच अनुसाराने जे आर्थिक नुकसान, शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचे होत आहे त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. यासाठी आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. जोपर्यंत स्वराज्य पक्षाच्या सर्व मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणावर ठाम आहोत.